SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुरबाडमधील ग्रामपंचायत जांभुर्डे गावचे उपसरपंच सचिन बिराडे यांचे वडील भालचंद्र बिराडे यांचे मागील काही दिवसांपासून सरपंच वैशाली प्रकाश भोपी यांचे पती प्रकाश भोपी यांच्यासोबत रस्त्याच्या कामावरून वाद झाला होता. आज राग मनात ठेवून सरपंच वैशाली भोपी यांचे पती प्रकाश भोपी, मुलगा आदर्श भोपी आणि इतर साथीदार गणेश भोपी, हरिश्चंद्र भोपी यांनी प्री प्लॅनिंग करून काल मुरबाड पोलीस ठाण्यात जाऊन भालचंद्र बिराडे यांच्यावर NC दाखल केली आणि आज कोयत्याच्या साहाय्याने सकाळी 10:30च्या सुमारास त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. मुरबाड पोलीस स्टेशन बाहेर मृत पावलेल्या कुटुंबियांनी मोठी गर्दी केली होती. अद्याप आरोपी फरार असून गुन्ह्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपींना कडक शासन व्हावे अशी मृत पावलेल्या कुटुंबियांची मागणी आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.